श्री स्वामी समर्थ. बरेच जण मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत करत असतात, उपवास करत असतात. मग हे व्रत करत असताना त्याचे उद्यापन देखील आपण मनोभावे करायला हवं. जसं की आपण व्रत पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे करत असतो, त्याचप्रमाणे उद्यापन तरी आपण योग्य रीतीने केलं तर नक्कीच त्या व्रताचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करत असताना आपण चारही गुरुवार किंवा महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतो तेवढे गुरुवार आपण व्रत करतो, उपवास करतो, पूजा मांडणी करतो आणि शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करतो. तर अशीच माहिती आपल्या पुस्तकामध्ये आढळते. तर महालक्ष्मीच्या व्रताच्या पुस्तकानुसार आपण ह्या व्रताचं उद्यापन अगदी योग्य रीतीने कधी करावे याबद्दलची आज आपण योग्य माहिती पाहणार आहोत. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच गुरुवार आले आहेत. तर महिन्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी चार गुरुवार येतात तर कधी पाच गुरुवार येतात, तर कधी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं जातं, तर कोणत्या तरी वर्षी आपण पाचव्या गुरुवारी देखील उद्यापन करतो. तर यावर्षी आपल्याला पाच गुरुवार भेटलेले आहेत, परंतु शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्याने बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न उद्भवतो की आपण अमावस्येला आपण अमावस्येला गुरुवारचं या व्रताचं उद्यापन करावं का? शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्याने बरेच जण चौथ्या गुरुवारी देखील आता उद्यापन करणार आहेत. तर उद्यापन नेमकं कधी करावं? तर या व्रताच्या पुस्तकानुसार आपण जेव्हा मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रत करतो तेव्हा हे व्रत केल्यानंतर शेवटच्या गुरुवारी व्रत उद्यापन केलं जातं. परंतु शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे, त्यामुळे चौथ्या गुरुवारी उद्यापन करणं योग्य आहे का? तर या व्रताच्या पुस्तकानुसार आपल्याला सांगितलेलं आहे की शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं. तर शेवटचा गुरुवार जर मिळाला नसता किंवा हा महिना मार्गशीर्ष महिना बुधवारी किंवा मंगळवारी संपला असता तर आपण चौथ्या गुरुवारी उद्यापन करणं हे योग्य ठरलं असतं. परंतु यावर्षीचा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही गुरुवारी झालेली आहे आणि यावर्षीच्या मार्गशीर्ष महिन्याची सांगता देखील गुरुवारीच होणार आहे. असा हा शुभ मार्गशीर्ष महिना आपल्याला भेटलेला आहे. चार जानेवारीला चौथा गुरुवार आहे आणि अकरा जानेवारीला आपल्याला शेवटचा गुरुवार धरायचा आहे, कारण की अमावस्या तिथी ही बुधवारी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी सुरू होते आणि गुरुवारी अकरा तारखेला पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत सायंकाळी आहे आणि उदय तिथीनुसार अकरा तारखेलाच म्हणजे गुरुवारीच अमावस्या आहे. तर त्यामुळे आपण पाचवा गुरुवार देखील उपवास करायचा आहे. तर तुम्ही अमावस्या आहे म्हणून चौथ्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करू नये, कारण की मार्गशीर्ष गुरुवारच्या पुस्तकानुसार शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आली तरी देखील आपल्याला त्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे, कारण की पूर्ण दिवस अमावस्या आहे, गुरुवारी आणि अमावस्या एकत्र आलेले आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की अमावस्या अशुभ आहे आणि आपण त्या दिवशी व्रताचं उद्यापन कसं करायचं? तर असं काहीही नाही, अमावस्या तिथी ही अशुभ कधीही नसते. उलट अमावस्या या तिथीला आपण महालक्ष्मीची सेवा केल्याने घरामधील अलक्ष्मी निघून जाते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. त्यासाठी गुरुवारच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी आपल्याला अमावस्या तिथी ही आहे.
गुरुवारी अमावस्या असल्याने आपण उद्यापन करणं योग्य की अयोग्य? तर अगदी योग्य पद्धतीने तुम्ही शेवटच्या गुरुवारी अमावस्येला व्रताचं उद्यापन करू शकता, कारण की अमावस्या असली तरी ती शुभ तिथी आहे. दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील आपण अमावस्येला करतो, कारण की लक्ष्मीची पूजा ही अमावस्या तिथीला केली जाते. त्यासाठी आपण अमावस्या असली तरी शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. तर तुम्हाला काही अडचणीनुसार किंवा सुतक असेल, विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल, अशामध्ये तुमचा जर एखादा गुरुवार सुटला असेल तर अशाने उपवास कधी, व्रताचं उद्यापन कधी करायचा असा प्रश्न देखील मनामध्ये येतो. तर त्यांनी देखील शेवटच्या गुरुवारीच व्रताचं उद्यापन करायचे. त्यासाठी तुम्ही एखादा जास्तीचा गुरुवार उपवास वगैरे करण्याची काहीही आवश्यकता नाही. तुम्हाला अमावस्येच्या दिवशी पाचव्या गुरुवारीला म्हणजे अकरा तारखेलाच आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. तुमच्याकडून एखादा गुरुवार चुकला असेल तरी देखील तुम्हाला त्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे, कारण की शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. तर त्या दिवशी जर शेवटच्या गुरुवारी जर तुम्हाला जर मासिक धर्म येणार असेल, तुमची तारीख असेल तर चौथ्या गुरुवारी उद्यापन करावं का असा देखील प्रश्न मनामध्ये येतो. तर चौथ्या गुरुवारी उद्यापन न करता तुम्ही पाचव्या गुरुवारपर्यंत वाट बघू शकता. पाचव्या गुरुवारी तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही व्रताचं उद्यापन करून घेऊ शकता. उपवास मात्र स्वतः करायचं. व्रताचं उद्यापन करताना आपल्याला जास्तीचं काहीही करायचं नाही. व्रतामध्ये पुस्तकामध्ये सांगितल्याप्रमाणे फक्त एक फळ आणि महालक्ष्मी व्रताच्या कथेचं पुस्तक हे दोन वस्तू देऊन तुम्ही हळदी कुंकू हातामध्ये घरातील इतर व्यक्तींना द्यायला लावून व्रताचं उद्यापन करू शकता. तर काहींना पाच सुवासनी किंवा पाच कुमारिका किंवा सात सुवासनी सात कुमारिका भेटत नाही, अशांनी जर व्रताचं उद्यापन कसं करावं असा प्रश्न देखील मनामध्ये येतो. कारण की बऱ्याच जणांच्या घरामध्ये किंवा जे शहरी भागामध्ये एकटेच राहतात त्यांच्याजवळ घरामध्ये येण्यासारखं किंवा जे महाराष्ट्राच्या बाहेर राहतात तर त्यांच्याकडे मग घरामध्ये उद्यापनासाठी येण्यासाठी काही कुमारिका किंवा सुवासनी नसेल तर त्यांनी व्रता व्रताचं उद्यापन कसं करावं? तर तुम्ही एक सुवासनी किंवा एक कुमारिकांना बोलवून देखील व्रताचं उद्यापन करू शकता. एकीला जरी आपण हळदी कुंकू दिलं तरी देखील व्रताचं उद्यापन होऊ शकतं. व्रताचं उद्यापन करत असताना शेवटच्या गुरुवारी आपल्याला दिवसभर उपवास करायचे आहे. सकाळी लवकर उठून आपली नित्याची कामे करून पूजा मांडणी करायची आहे, दिवसभर उपवास करायचा आणि सायंकाळी देखील तुम्ही परत व्रताची कथा वगैरे वाचायची, आरती करायची, सकाळी कथा वाचायची आणि संध्याकाळी तुम्ही व्रताचं उद्यापन करू शकता. तर व्रताचं उद्यापन करत असताना तुम्ही सात, पाच किंवा अकरा सुवासनी किंवा कुमारिकांना बोलवायचं आहे. त्यांना बोलवल्यानंतर त्यांच्या पायावरती तुम्ही पाणी घालून हळदी कुंकू देखील लावू शकता, त्यांना बसायला आसन देऊ शकता किंवा तुम्ही बोलून फक्त हळदी कुंकू लावून व्रताची एक एक प्रत आणि एक फळ आणि हळदी कुंकू देऊन तुम्ही व्रताचं उद्यापन केलं तरी देखील चालेल. जर काहींना काही मनापासून काही भेटवस्तू देण्याची इच्छा वगैरे असेल तर त्यांनी त्या सुवासिनींना किंवा कुमारिकांना बोलवून त्यांना बसायला आसन देऊन त्यांना त्यांच्या पायांना पायांवरती पाणी घालून तुम्ही हळदी कुंकू पायांना लावू शकता. नंतर त्या सुवासिनीला किंवा कुमारिकेला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर तुम्ही त्यांना फुलाचा गजरा देऊ शकता. त्यानंतर तुम्ही त्यांना खायला दुधाचं केशर केशरयुक्त दूध देऊ शकता किंवा दूध प्यायला देऊ शकता किंवा एखादी तुम्ही गोडाचा पदार्थ खीर वगैरे बनवून देऊ शकता किंवा पाच सात गो सुवा सुवासिनींना जेवू घातलं तरी देखील चालेल. तर बरेच जण बऱ्याच जणी महिला ह्या घरामध्ये शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी काही महिलांना किंवा सुवासिनींना घरामध्ये जेवू घालतात, असं देखील केलं तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्ही त्यांना महालक्ष्मी व्रताची एक एक प्रत द्यायचे. तर शेवटच्या गुरुवारी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही देवीची ओटी भरायची आहे. तुम्ही पहिल्या गुरुवारी भरली असेल किंवा नसेल तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी देवीची ओटी भरू शकता. त्यानंतर ज्या महिला तुम्ही घरामध्ये बोलवलेल्या आहे त्यांची देखील तुम्ही ओटी भरू शकता. तर ओटी भरणं हे खूप शुभ काम आहे आणि घरामध्ये येणाऱ्या सुवासिनीची ओटी भरण्याने तुम्हाला व्रताचं पूर्ण फळ मिळेल. तर त्यासाठी थोडेसे तांदूळ घेऊन ओटीचं साहित्य खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं घालून तुम्ही ब्लाऊज पिसाने ओटी भरू शकता किंवा खणा नारळाने ओटी भरली तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला जर एखादी भेटवस्तू तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही त्यामध्ये एखादा रुमाल देऊ शकता. त्यानंतर एखादी नेकपॉलिशची बाटली, टिकल्याचं पॉकेट किंवा तुम्ही तुमच्या हौसेने तुम्हाला काही शक्य असेल ते साहित्य तुम्ही देऊ शकता. परंतु तुम्हाला द्यायचं असेल तर हळदी कुंकूची जी डबी असते ती तुम्हाला आवर्जून द्यायची आहे किंवा तुम्ही त्या ब्लाऊज पीसवर किंवा त्या जी तुम्ही पुस्तक घेतले त्या प्रतवर देखील तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही महिलांना घरामध्ये बोलवून त्यांना हळदी कुंकू देत असताना वाण म्हणून तुम्हाला जर काही द्यायचं असेल तर तुम्ही बांगड्या देखील काचेच्या देऊ शकता. ज्यांना काही शक्य नाही त्यांनी शेवटच्या गुरुवारी व्रताचं एक एक पुस्तक आणि एक एक फळ देऊन व्रताचं उद्यापन ते केलं तरी देखील चालेल. कारण की पुस्तकानुसार कथेनुसार व्रतामध्ये हेच सांगितलं आहे की शेवटच्या गुरुवारी ज्या कथेचं एक एक पुस्तक आणि एक एक फळ देऊन आपण पाच किंवा सात सुवासिनींना हळदी कुंकू करायचं आहे. तर अशा रीतीने शेवटच्या गुरुवारी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे.